नमस्कार मंडळी, आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो. मागच्या सोमवारी सांगितलं तसं आठवड्यामध्ये बुधवारपर्यंत सगळीकडे खूप मोठे पाऊस पडले. बुधवारनंतर पावसात घट असं आपण सांगितलं होतं आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी राहील, त्यानंतर प्रमाण वाढू शकतं हे सांगितलं होतं आणि तेच होत आहे. आता या आठवड्यामध्ये जर आपण पाहिलं तर कमी दाबाचा पट्टा काही येत नाही असं वाटलं होतं की कमी दाबाचा पट्टा येऊ शकतो, पण आता ते क्लिअर झालंय, कमी दाबाचा पट्टा नाही, पण कमी दाबाचा पट्टा नाही पण पाऊस मात्र पडणार आहे. आपण जर पाहिलं तर या आठवड्यामध्ये कोकण, इकडे पहा, हा कोकण आणि हा पूर्व विदर्भ, याच्या बाजूचा तेलंगणा, इकडचं तुमचं मध्य प्रदेश, बुरहानपूर वगैरे, खंडवा वगैरे सगळीकडे ह्या भागामध्ये दुपारनंतरचा वादळी पाऊस हा या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे. त्याचं प्रमाण कोकण आणि पूर्व विदर्भात जास्त राहील. त्यानंतर मध्यम पाऊस हा नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, जालना, संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस अपेक्षित आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये मग पुन्हा पुणे, सातारा, सांगली वगैरे येथे हलक्या पावसाची शक्यता या आठवड्यात आहे. वादळी पाऊस म्हणजे दुपारनंतर, म्हणजे सकाळी थोडंसं वातावरण क्लिअर राहतं आणि दुपारनंतर ढगं येतात आणि विखुरलेल्या स्वरूपाचा. जसा कमी दाबाच्या पट्ट्याचा पाऊस हा सार्वत्रिक असतो, सगळीकडे पडतो, मोठ्या प्रमाणात दिवसभर चालणारा पाऊस असतो. मात्र हा पाऊस जो थंडरस्टॉर्म ज्याला म्हणतात तो दुपारनंतर त्याची ॲक्टिव्हिटी सुरू होते किंवा संध्याकाळी किंवा रात्री पाऊस पडतो तो, आणि हा विखुरलेल्या स्वरूपाचा असतो, कुठे पडणार कुठे नाही पडणार, कुठे जास्त पडेल कुठे कमी पडेल, अशा प्रकारचा पाऊस हा या आठवड्यात अपेक्षित आहे. आज पंचवीस तारीख, पंचवीस सव्वीसला दुपार म्हणजे फारसं प्रमाण नाही, पण सत्तावीस तारखेपासनं हे प्रमाण याचं पावसाचं वाढू शकतं. त्यामुळं आपण याचं बघा, एक जून ते चोवीस ऑगस्टपर्यंत जालना आणि सोलापूर जर सोडलं साधारणतः वीस टक्क्यापेक्षा कमी, सरासरीच्या वीस टक्क्यापेक्षा कमी पाऊस आहे. त्यानंतर इथे नाशिक, पालघर आणि धाराशिव आणि कोल्हापूरमध्ये एक्सेस पाऊस आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये मात्र जवळपास नॉर्मल म्हणजे प्लस किंवा मायनस वीस टक्के, एकोणावीस टक्के असा पाऊस आत्तापर्यंत पडलेला आहे.
त्यानंतर आम्ही जे शिफारस करतो, दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण खरीप पिकांबद्दल सविस्तर शास्त्रोक्त माहिती देतो. तर ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मका असेल, या शेतकऱ्यांसाठी आज आपण सद्य परिस्थितीमधील अडचणी आणि त्याच्यावर उपाययोजना हे लाईव्हचा विषय ठेवलेला आहे. अशा शेतकऱ्यांनी संध्याकाळी सात वाजता लाईव्ह जॉईन करावं किंवा नंतर जरी पाहिलं तर हरकत नाही. आम्ही शिफारस करतो त्या औषधांचं प्रमाण हे दहा लिटरच्या पेट्रोल पंपाचं किंवा पंधरा लिटरच्या साध्या पंपाचं आहे. पंप बदलल्यास औषधाचं प्रमाण बदलावं. त्यानंतर जसं पाऊस मी म्हटलं हा दुपारनंतरचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी फवारणी करताना सकाळी लवकर फवारणी करावी, फवारणी सुरू करावी. दुसरी गोष्ट, औषध हे पूर्ण मोठं म्हणजे जास्त पंपाचं औषध एकत्र मिसळून ठेवू नये. पंप मिक्स ज्याला म्हणतात, म्हणजे अर्धा पंप भरायचा, त्याच्यात औषधं टाकायचे, परत राहिलेला पंप भरायचा. म्हणजे पाऊस जर आला तर तो एकच पंप वाया जाईल, औषध जर मिसळून ठेवलं तर सगळं औषध वाया जाऊ शकते पाऊस आला तर. तिसरी गोष्ट, नॉन आयोनिक स्टिकर जे असतात, जसं बेस्ट स्टिकर आहे आपलं, परीसचं बेस्ट स्टिकर आहे किंवा एक्सेलचं शुअर शॉट आहे, ज्या स्टिकरचा डोस पाच मिली प्रति पंप असतो अशा स्टिकरचा सुद्धा आपण फवारणीमध्ये वापर करणं, अशा जेव्हा पावसाची शक्यता असते मात्र दिवसा म्हणजे सकाळी उघाड असते अशा वेळेस अशा स्टिकरचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी आपण करणं महत्त्वाचं आहे. आपण कापसावर मोठ्या प्रमाणात थ्रिप्स, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बहुतांश ठिकाणी थ्रिप्स म्हणजे फुलकिडीचा अटॅक वाढला आहे आणि वाढण्याची शक्यता आहे. फुलकीड अशी एक कीड आहे की त्याच्यावर किती महागडचं औषध फवारलं तरी तिथे पाहिजे तसं पूर्ण नियंत्रण होत नाही. त्यामुळं स्वस्तात मस्त औषधं, आता अमावस्या झालेली आहे, सरेंडर अधिक सल्फर त्याच्यावर तुम्ही फवारून त्याला कंट्रोल करू शकता. थोडंसं जर प्रमाण वाटलं परत आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी आपला फवारा होतोच, तेव्हा एकदा फवारा देता येईल. मात्र कुठलंही महागडं औषध फवारून त्याच्यावर फारसा परिणाम होत नाही. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट, कापूस उत्पादक काही शेतकरी बायोपेस्टिसाईडच्या मागं लागले आहेत. बायो म्हणून महागडी औषधं कॉम्बिनेशन्स वेगवेगळे ते फवारतायत, त्याचा आपल्याला भविष्यात पिकावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता जास्त असते आणि ते कुठलंही कापसात फवारलं गेलेलं जाणारं औषध बायो नाही आहे, ते केमिकलच आहेत. त्याचे कॉम्बिनेशन चुकून तिथं काहीतरी उलटं तिलटं होऊ शकते. त्यामुळं बायोपेस्टिसाईडच्या नादी आपण कृपया लागू नका. तर मंडळी, हा झाला आपल्या या आठवड्यातल्या पावसाचा अंदाज. येणाऱ्या गणेश चतुर्थीचं, गणपती आगमनाचं सर्वांना शुभेच्छा. लवकर लवकर सकाळी आपले कामं आटपून दुपारनंतर पाऊस जरी आला तरी कामावर परिणाम होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. धन्यवाद.